विजय असो, विजय असो. दोन हजार तेवीस चोवीस हा पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यावर तात्काळ जमा झाला. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. दोन हजार तेवीस चोवीस चा पीक विमा शेतकऱ्याच्या खात्यावर तात्काळ जमा झाला. झालाच पाहिजे, झालाच पाहिजे. पीक विमा टाळाटाळ करणाऱ्या पीक विमा कंपनी सरकार मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. शेतकऱ्याचा पीक विमा टाळाटाळ करणाऱ्या पीक विमा कंपनी सरकार मुर्दाबाद. मुर्दाबाद, मुर्दाबाद. अरे पीक विमा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा, पीक विमा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा, पीक विमा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. शेतकरी एकजुटीचा विजय असो, अखिल भारतीय किसान सभेचा विजय असो, अखिल भारतीय किसान सभेचा विजय असो. विमा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा, विमा आमच्या हक्काचा, नाही कुणाच्या बापाचा. किसान सभेचा विजय असो.
सातत्यानं शेतातले कामं सोडून पुन्हा आंदोलनासाठी बीडला चकरा मारावं लागणार नाहीत, यासाठी मला वाटतं नक्कीच अण्णा धस अण्णा पुढाकार घेतील आणि ह्या पद्धतीनं आपल्या सगळ्यांच्या आंदोलनातून आणि भूमिकेमधून आपला हा विमा बीड जिल्ह्यासाठी संरक्षित आणि सुरक्षित कवच कसं राहील यासाठीचा प्रयत्न सुद्धा आपल्याला करावा लागणार आहे. आणि म्हणून केवळ विम्याचे पैसे कुठल्याही गैरमार्गाने मिळावे त्याच्यासाठी आणि निवडणुकीसाठी आणि मतासाठी आणि मतासाठीचं राजकारण करण्यासाठी विम्याचा प्रश्न हाताळला जाणार नाही, याची दक्षता सजग शेतकऱ्यांनी आपण घेतली पाहिजे. हा आमच्या अडीअडचणीच्या काळामध्ये जेव्हा नैसर्गिक आपत्ती येते त्यावेळेसचं सगळ्यात मोठं वरदान काय असेल तर हा पीक विमा आहे. आणि म्हणून या दृष्टिकोनातून आपण नक्कीच विमा तर आजचा पंचवीस टक्के तीस टक्के काय असेल तो मिळेल, परंतु हा विम्याचं प्रावधान आणि विम्याच्या सगळ्या गोष्टी ह्या चांगल्या पद्धतीनं कशा मिळतील या संदर्भातली कार्यवाही करण्यासाठी सुद्धा आपण सगळेजण प्रयत्नशील राहू. परंतु त्याचबरोबर सरकार पक्षाचं सुद्धा ज्या पद्धतीचं थोडंसं या शेतकरी आणि विमा कंपनी विम्यांच्या संदर्भामधलं जे धोरण आहे उदासीनतेचं, त्या संदर्भामध्ये सुद्धा आपण ठाम भूमिका उद्या घ्यावी आणि आमच्या शेतकऱ्यांचा ज्या राज्य सरकारनं न आपला हप्ता दिल्यामुळे जो विमा प्रलंबित आहे तो विमा कसा शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकर जाईल यासाठीचा प्रतिनिधी म्हणून आपण नक्की प्रयत्न कराल. आम्ही त्याच्या अपेक्षेनं आम्ही वाट बघतोय आणि आम्हाला खात्री आहे की तुम्ही जर तो मुद्दा तिथं लावून धरला तर लवकरात लवकर हा सरकारचा जो विम्याच्या हप्त्याची रक्कम आहे ती रक्कम ही विमाला विमा कंपनीला वर्ग होईल आणि विमा कंपनी विला विलंब शेतकऱ्यांचं जे काय ऑक्टोबरमध्येच देणं अपेक्षित होतं, आता फेब्रुवारी सुद्धा संपत आलेला आहे, चार महिने झालं. ती रक्कम ताबडतोब शेतकऱ्यांच्या खात्यावर येईल, अन्यथा पुन्हा एकदा तुम्ही जर नाही आम्हाला काही हे केलं तर पुन्हा आंदोलनाची भूमिका घेऊन आम्ही डायरेक्ट आष्टीला येऊ, तुमच्याकडेच आष्टीलाच येऊ आम्ही. धन्यवाद. आपण आलात, शेतकऱ्यांच्या आंदोलनाला भेट दिली आणि हा प्रश्न सोडवण्यासाठीचा प्रयत्न करण्याची जी कमिटमेंट केली त्याबद्दल शेतकरी आंदोलन आपलं नक्कीच स्वागत करताय, पण अपेक्षा करताय की शेतकऱ्याला ज्या समस्याला सामोरं जावं लागतंय त्याही समस्या आपण जरा विधानसभेच्या पटलावरती जिल्ह्यामधल्या सोयाबीन खरेदीचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे, जिल्ह्यामधल्या सीसीआयच्या खरेदी कापसाचा प्रश्न मोठ्या प्रमाणात आहे, हमी भावाच्या संदर्भात तुरीचं नोटिफिकेशन आता आलेलं आहे, तूर अकरावरून सात हजारावर आलेली आहे. आमच्या शेतकऱ्याला हमी भाव हा नव्वद टक्के शेतकऱ्याला भेटत नाही, अत्यंत जबाबदारीने सांगतोय. या हमी भावाचा फायदा फक्त या ठिकाणी शेतकऱ्याकडून घेतलेले व्यापारी मोठ्या प्रमाणामध्ये लाटतायत आणि शेतकरी मात्र बाजूला राहत आहेत. म्हणून आमची विनंती आहे की याही बाबतीमध्ये आपण लक्ष घालाल आणि या जिल्ह्यातल्या प्रचंड प्रतिकूल परिस्थितीमध्ये असणाऱ्या आपल्याच शेतकऱ्यांच्या प्रश्नावर नक्की आवाज उठवाल, हीही अपेक्षा आम्ही या प्रसंगी व्यक्त करतो. पुन्हा एकदा धन्यवाद, आभारी आहोत.
आता आज आज आंदोलन त्यांचं लेखी देऊन लेखी लवकर द्या, आजच द्या.
हा, लेखी त्याने दिलं तसं तर ठीक आहे. हा हा
लेखी द्या, जे लेखी देत आहेत ते व्हॉट्सअपवर करा मला, आणि आजच्या दिवस सोडू द्या, नाहीतर कालावधी द्या. मला वाटतं पैसे आता यायला काय अडचण नाही, कारण आधी तरतुदी केलेल्या आहेत.
केलंय, नोटिफिकेशन केलंय, फक्त थोडंसं मागं लागावं लागेल
थोडं मागं लागतो मी, एखाद्या वेळेस फायनान्स कडून पैसे जर आले नसतील तर ते मी उद्याच्याला जाऊन अजितदादांनाही बोलतो की बाबा तेवढे विम्याचे पैसे सोडा, आणि कोकाटे साहेबांना बोलतो.
फायनान्स कडून. यस,
आणि जर एक किमान तुम्ही पंधरा दिवसाचा वीस दिवसाचा वेळ द्या, नाहीतर मग तीन पासून आहेच आम्ही बॉम्बलाला राज दिवसच तेवढे राहिले असते ना. आता आज सतरा आहे ना,
हो,
तुम्ही फार फार तर अठ्ठावीस तारखेपर्यंत पत्र द्या. अठ्ठावीस अठ्ठावीस तारखेपर्यंत द्या ना आश्वासन यांना.
म्हणजे सर दोन हजार चोवीसच्या बाबतीत ना, तेवीसचं होऊन जाईल.
तेवीसच्या तेवीसच्या उर्वरित तेवीसच्या उर्वरित आणि चोवीसच्या बाबतीत सुद्धा ना, चोवीसचे बी पैसे ऑक्टोबरमध्ये यायला पाहिजे, ते आलेच नाही.
तेवीस देत आहे. हो हो ते देत आहेत. हा,
हो, मग तुम्ही माझं काय म्हणणं आहे, हप्ता नाही आला तर त्या हप्त्याला सुद्धा अठ्ठावीस तारखेपर्यंतची वेळ द्या ना. मग आम्हीच यांना सांगू, तुम्ही तीनला अधिवेशन चालू होतंय, पहिल्या दिवशी शोक प्रस्ताव असतो, तुम्ही त्या दिवशी बसू नका, चारला इथं बसा.
हा, येस, ते आम्हीच आम्हीच ठरवलंय, आम्हीच ठरवलंय.
हे चारला इथं बसलं की मी लगेच माझं हे हतियार वापरतो ना.
हा, बिलकुल.
मला जे काही तिथं म्हणजे आयुध वापरायचे,
हा, आम्ही तेच ठरवलं होतं की सेशन सुरू व्हायच्या आधी पुन्हा बसायचं. दुपारीच मिटिंग झाली आमची.
सेशन सुरू व्हायच्या आधी आधी नका बसू, तुम्ही चार तारखेला बसा.
याच्या आधी जर नाही झालं तर हा चार तारखेला हो सेशन सुरू होताना बसायचं.
हा, सुरू आता तेवीस ला
चोवीस
यस, हा
बसून काय उपयोग होत नाही, तिथं आवाजच जात नाही
चोवीस
हा
सरकार.
चोवीसची प्रक्रिया कॅल्क्युलेशन अवेटेड दाखवते. पैसे आले तरी बी ते तीस दिवसात पडणार आहेत का?
हो, पडते ना सर.
कारण पोर्टलवर काहीच नाही चोवीसचा अजून.
अदरवाईज सर नाही नाही सर, ह्याच्यामध्ये कसं आहे, तीस दिवसात जर आम्ही पेमेंट वर्ग केली नाही तर आम्हाला बारा टक्के व्याजाने पैसे द्यावं लागतं.
हा, व्याजदर द्यावाच लागतं त्याला.
मग ते गाईडलाईन वाईज असल्यामुळं जर आमच्याकडून उशीर झाला तर आम्हाला पेनल्टी म्हणून व्या- व्याज द्यावं लागतं.
ते आता
यांना पॅनल्टी बसायला
त्याच्यावर पण बोलायचं आपल्याला, ते टाकत नाहीत पोर्टलवर. आम्ही कवापासून मागणी करतोय.
पोर्टलवरच नाही चोवीस.
आपण नंतर बोलू ह्याच्यावर सविस्तर, एकदा मीटिंग घेऊ आणि त्याच्यावर हे करू आपण.
बरं, तुम्ही आष्टीला या, मी अधिवेशनाला जाण्यापूर्वी आष्टीला बोलणार. ओके.
बसायची वेळ आमच्या हक्काचा नाही कुणाच्या बापाचा. मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
तुम्हाला आहे ना चार तारखेच्या पूर्वी आपण एकदा बसू, याच्यावरती बसू
किसान सभेचा
यस,
आपण
दोन हजार तेवीस
भावांतर योजनेचं बघा.
याला विचारून आता मी उद्याच्याला जातो, शंभर टक्के पैसे, कारण टप्प्याटप्प्याने वर्ग करतात ते पैसे वर्ग करायलाच पाहिजे.
हा
दोन हजार तेवीसशे तर राहिलेले पूर्ण पैसे द्यायला पाहिजे आणि हे पुढचे सुद्धा पंचवीस टक्के पैसे रक्कम द्यायला पाहिजे. तुम्हाला बारा टक्के तुम्ही ते याच्यावर का टाकत नाहीत हे म्हणतायत.
हा,
सर, ते प्रोसेस झाली ना, एकदा पेमेंट आली ना तर आम्हाला लगेच टाकावं लागतं सर. आम्ही ते क- करून घेतो सर. एकदा हा सबसिडीची रक्कम आली ना सर की आम्ही करून घेतो.
आहेत बऱ्याच गोष्टी आहेत.
अहो, मला हे कळेना, जे सरकारी जमिनीवर विमा भरते, जलसंपदावर भरते, देवस्थानावर भरते, गायरानावर भरते, त्यांच्या विम्याच्या बाबतीमध्ये तुम्ही गुन्हा दाखल करीत आणि जे ओरिजिनल आहेत त्यांचे पैसे देत.
त्यांचा मिळतो मिळतो.
आता कसं करायचं सांगा ना.
बसायची वेळ येऊन देऊ नका अण्णा, होईल तेवढं.
नाही नाही, चला, वेळ येऊन देणार नाही.
वेळच नको आम्हाला मध्यंतर.
चारच्या आधी आम्ही बोलतो. अजय जे आम्ही
आता वेळ नाही येऊन दिली म्हणजे पुढची पंचवार्षिक हक्काची मंत्रिमंडळात तुमची.
कोण हा बोलव ना त्यांना बाजूला.
नाही, क्लेम तर समजानीच केले, फक्त आता नाही नाही, ते दहावीस दहावीस रुपये घेतलेले पोरं पुढे आणू ना. त्यांच्या हा येत नसते त्यांच्याकडे, त्यांच्या त्या याद्या आहेत. हा, बरोबर. ह्याच्यात काय चूक आहे? ह्यांच्या
आपलं द्या, हा द्या आपल्याला.
क्लेम केलेलेच ना त्या पोराकडे.